राम राम मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना ही सगळी गलबल का चालू आहे? अहो त्याचं काय आहे, मी आलोय मर्दराव काकासाहेब आणि ग्रेसबाईंच्या संयुक्त सभेला. त्यांच्याच सभेची सगळी तयारी चालू आहे आणि हे त्यांचेच कार्यकर्ते आहेत. ते पण येतीलच थोड्या वेळात. चला आपण वाट बघूयात, या.
नमस्कार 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 मंडळी, आपल्या या भव्य दिव्य सभेत तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सभेची सुरुवात करण्यासाठी मी आमंत्रित करू इच्छितो सामनाकार साहेबांना. या.
नमस्कार, जय महाराष्ट्र. हा महाराष्ट्र मर्दांचा देश आहे बर का. काय मर्दांचा देश आहे. इथे आहे ना रेड्यांना मुळी स्थानच नाही आणि कुत्र्यांना देखील नाही. म्हणून तुम्ही आहे ना म्हशी पाळायच्या बरं का. काय माझा आहे ना डॉक्टरपेक्षा कंपाऊंडरवर जास्त विश्वास आहे आणि म्हणून मी मर्दरावांचा सैनिक बरं का. मी तो भांदुपता पोपट काय म्हणतो माहितीये का? तो मर्दरावांना म्हणतो मूर्ख आहे. अरे तोच एक नंबरचा तुटक्या
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
काय झालं?
काय झालं?
धन्यवाद सामनाकर साहेब. तुम्ही दिलेल्या मार्गदर्शनाबद्दल पुढे नको नाही का, जाऊ दे, बोलायलाच नको.
वा वा. सामनाकार साहेबांच्या या रेकॉर्ड ब्रेक भाषणानंतर आपण आमंत्रित करूया ग्रेसभाई यांना. ग्रेसभाई या.
नमस्कार भाइयों, आज मी मराठीत भाषण करणार आहे.
अरे वा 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 वा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
पर उससे पहले आपको एक चीज बता दूं जो आपको बिल्कुल पता नहीं होगी. MRP म्हणजे मिनिमम रिटेल प्राइस.
MRP म्हणजे मॅक्सिमम रिटेल प्राइस ना?
मी पण तसंच ऐकलं होतं, पण आता ते म्हणतायत तर असेल कदाचित.
Shit, my whole life was a lie.
जाऊ दे.
मी ना खूप उत्तम चेस प्लेअर आहे.
वा वा वा.
म्हणजे माझ्याबरोबर शिडी चढण्याची कोणी डिबेट केली तर समोरचा टिकणारच नाही. का का? कारण तो ग्रेसभाई नाहीच आहे आता. मैंने मार दिया उसे. वो मेरे मन में ही नहीं है. गया वो. पण तो कणाकणात तुमच्या फोनमध्ये. खतम. Bye bye, tata, good bye, गया.
वा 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 वा. ग्रेसबाईचं अध्यात्माबद्दलचं ज्ञान फारच आघात आहे नाही का? तर आता ते बोलायला लागले तर बाकीच्या वक्त्यांना बोलायला वेळ पुरणार नाही. तर आपण ग्रेसबाईंच्या ऐवजी आता मर्दरावांना भाषणाला बोलवूयात. टाळ्या वाजवा ना रे, टाळ्या वाजवा. हा, टाळ्या वाजवा, वाजवा, टाळ्या वाजवा.
तर या मर्दांच्या सभेमध्ये मला इथे सगळेच मर्द दिसत आहेत. काकासाहेबांसारखा मर्द, सामनाकरांसारखे मर्द बस.
फुटेज खात.
ग्रेसबाईंसारखे मर्द आणि आपल्या ताई साहेबांसारखा, सॉरी चुकलो, पण मी जरी चुकलो असेल तर या जाहीर सभेमध्ये मी माफी मागतो. पण जर मी शेण खाल्लं तर तुम्ही पण शेण खाणार आहात का?
नाही नाही नाही,
हो
खाणार खाणार, हा खावं लागेल, खावं लागेल.
खावं लागेल ना. त्यांनी खाल्लं तर खावं लागेल.
एक मिनिट.
आपण पण खायचं.
त्यांना खाऊ दे ना.
आणि जरी तुम्हाला शेण खायचं असेल तर तुमचं खा, चोरता कशाला? गद्दारांनी आजपर्यंत काय नाही चोरलं. हे चोरलं, ते चोरलं, तेही चोरलं, चोरलं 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 चोरलं
चोरलं चोरलं चोरलं चोरलं चोरलं चोरलं चोरलं चोरलं चोरलं चोरलं चोरलं. मर्दरावांनी इतकं सुंदर भाषण देऊन आपलं काळीज चोरलं, काळीज चोरलं, हो की नाही? वाजवा वाजवा, टाळ्या वाजवा. पण काकासाहेबांना भाषणासाठी बोलूयात. काकासाहेब या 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 या, काकासाहेब या. टाळ्या टाळ्या वाजवा रे, टाळ्या.
काकासाहेब भाषणाला येत आहे ना?
पावसाचं काही लक्षण दिसत नाही, त्यामुळे काही सभा नकोच. ये रे.
ये ये.
क्षमा असावी सगळ्यांची, क्षमा असावी. पावसाने आपल्याला साथ न दिल्यामुळे काकासाहेब आपल्याला संबोधित करू शकणार नाहीत, पण ते उभे राहून नक्कीच आपल्याला आशीर्वाद देतील. काकासाहेब.
बघितलं का मंडळी, महाराष्ट्रात आलाय सभांचा मौसम आणि सभांचा मौसम म्हणजे आपल्यासाठी मनोरंजन. म्हणजे सभेत असतात एकमेकांवर केलेले आरोप, एकमेकांना मारलेले टोमणे, एकमेकांचे काढलेले चिमटे आणि कोपरखाळ्या. पण काय आहे, या सगळ्या नेत्यांनी एकमेकांबद्दल काही जरी बोललं तरी आपण मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे जे काही करतात याच्यावर बारीक लक्ष ठेव आणि हो ते समजा ध्यानात ठेवायचं. आणि एक गोष्ट विसरायची नाही बरं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि कमेंट करायचं. चला राम राम.